प्राचार्य विवेकानंद कदम यांचं स्वागत करण्यासाठी मी अध्यक्ष शालेय समिती डॉक्टर रश्मी नावंदर मॅडम, अपेक्षा पब्लिक स्कूलच्या सिनियर क्लार्क देशमुख मॅडम यांना मी आमंत्रित करतो. त्यानंतर संतोष धानोरकर यांचा सत्कार करण्यासाठी मी शिंदे सरांना आमंत्रित करतो.
इकडे लक्ष दे म्हणून जरा, कोण आहे तर.
सिरसाळा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री गोरखनाथ दहिफळे साहेबांचा इथे आगमन झालेलं आहे.
गोरखनाथ दहिफळे सर, API Sirsala यांचा सत्कार करण्यासाठी मी असिस्टंट टीचर कुलकर्णी सर यांना आमंत्रित करतो.
यानंतर श्री कल्याण देशमुख, नांदोडी सेवा सहकारी सोसायटी चेअरमन यांचा सत्कार करण्यासाठी मी शिंदे सर यांना आमंत्रित करतो. धन्यवाद सर. यानंतर श्री सर्जेराव उजगरे, संचालक.